स्वामी विवेकानंद विद्यालय सिल्लोड येथे आज दिनांक 24/1/2024 रोजी राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना पोलीस अधीक्षक श्री मनीष कलवनिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, वाहतूक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शशिकांत तायडे, सहाय्यक फौजदार रऊफ शहा, पोलीस हवालदार संजय तेली, सूर्यकांत पाटील, विजय गायकवाड, राजेंद्र संपात, संपाळ वाहतूक शाखा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांनी वाहतुकीचे नियम समजावून सांगून वाहतूक नियम पाळणे याबाबत त्यांना मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाला सदर शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षक स्टाफ हजर होता. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम कुरेशी, शिलांग, तालुका सिल्लोड.
माझे नाव शशिकांत विश्वनाथ तायडे, पोलीस उपनिरीक्षक, छत्रपती संभाजीनगर वाहतूक शाखा ग्रामीण.
सर, स्वामी विवेकानंदमध्ये आज आपला प्रोग्राम काय होता?
स्वामी विवेकानंद या शाळेमध्ये आज आम्ही प्रोग्राम घेतला. तर रस्ता सुरक्षा सप्ताह सध्या सुरू आहे आणि त्या अनुषंगाने मान्य पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया सर, अप्पर पोलीस अधीक्षक लांजेवार सर, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मान्य किशोर पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आम्ही सुरू केलेला आहे. यामध्ये वाहतुकीच्या नियमांचं अवेअरनेस करणं, वाहतुकीच्या नियमांचं पालन करणं, याबाबत जनजागृती करणं हे आम्ही चालू केलं आहे.
सर, हे पुणे जिल्ह्यामध्ये चालू आहे, सिल्लोड तालुका. आता पुन्हा संभाजीनगरमधून आलेली आहे. आता पुन्हा समजून कुठं कुठून लोकांना आवाहन केलं तुम्ही?
काय होतं आहे, दिवसेंदिवस रस्त्याचे अपघाताचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे आणि त्यामध्ये मयतांची संख्या खूप जास्त प्रमाणात वाढते आणि ती कुठेतरी कमी व्हावी, त्या अपघाताच्या संख्येमध्ये कुठेतरी कमीपणा आला पाहिजे, यासाठी आम्ही असे प्रोग्राम घेऊन लोकांना वाहतुकीचे नियम समजावून सांगून अपघाताचे प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न करतो आहे.